सुनो सुनो सुनो, मेहरबान कदरदान साहिबान, सुनो और देखो.
अरे क्या सुनो, क्या देखो?
अरे हमारा नाटक देखो.
अरे ते हिंदी कोणाला येते? मराठीत होऊन जाऊ दे की.
नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा. काकांनी बघा, काकींनी बघा, ताईंनी बघा, मामांनी बघा, दादांनी बघा, ताईंनी बघा, सगळ्यांनी बघा. नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा. हे.
चला तर आता आपण पाहूया.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. काकांना नमस्कार, काकींना नमस्कार, मामांना नमस्कार, मामींना नमस्कार, दादांना नमस्कार, ताईंना नमस्कार आणि तुम्हा सगळ्यांनाच नमस्कार.
नमस्कार. लोकनेते शामरावजी पेजे कला वाणिज्य व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय शिवार आंबेरे आज येथे सविनय सादर करत आहे एक पथनाट्य, ज्याचे नाव आहे व्यसनमुक्ती.
व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती, व्यसनमुक्ती.
चला तर आता आपण पाहूया दृश्य पहिले.
अरे काय रे, इलेक्शन जवळ येत आहे.
अरे होय, काय सोय बी आहे की नाही?
काय माहिती बाबा, जो पार्टी माका काय देईल मी त्याच्या बाजूने.
मी पण.
माझा फिक्स आहे.
काय भाऊ, कसला विचार करता?
अरे इलेक्शनचा.
अरे तुम्ही कशाला विचार करता त्याच्याबद्दल? तुमच्या तंबाखू आहे काय सर?
माझ्याजवळ नाही, याच्याजवळ बघ.
दे असं तर दे.
हा, बघ.
काय तर दे बघ.
मला पण दे.
अरे होय होय होय, थांब दे तरी.
पुन्हा काय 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 नाही.
हाय हाय.
ये.
हो, हो, घ्या.
ये.
तंबाखूच्या पिचकारीने भिंती झाल्या लाल. तंबाखूच्या पिचकारीने भिंती झाल्या लाल.
कशा कशा शिव्या देई
खाता खाता पान. कशा कशा शिव्या देई खाता खाता पान.
बघताय ना मंडळी, आजकालची तरुण पिढी किती वाया गेली आहे ती. आजची तरुण पिढी तिच्या पुढील पिढीसमोर हेच आदर्श ठेवणार आहेत का? चला तर मग पाहूया त्याचे दुष्परिणाम. तंबाखूमुळे कॅन्सरसारखे आजार होतात, त्यामुळे मानवी आरोग्य धोक्यात जाते. धन्यवाद.
चला तर आता आपण पाहूया दृश्य दुसरे.
31st येणार ना, 31st?
हो, हो.
मग काय सोय बी झाली का नाही?
सोय झाली आहे.
मग गाडीची सोय?
अरे गाडीची सोय आहे, पण ह्याची सोय कोण करणार?
आता आपण आहे.
भाऊ, कसला विचार करता?
हो बघ आलो आता, एका बकरा बनवूया. अरे 31st सोय आम्ही करतो आहे काय दारू बिरू?
अरे देतो रे पार्टी.
तू येणार आहेस?
देतो ना.
काय घेऊया? कोणता
तुम्ही सांगा मला काय पाहिजे, कोणता ब्रँड पाहिजे?
बिअर घेऊया.
बिअर बिअर चांगलं पाहिजे.
हा, बियर घे, बियर, चालेल, बिअर, डन, डन. हा, चाकणा काय पण तुला वाटेल ते घेऊन ये.
हा, वगैरे घेऊन ये.
डाळ आणतो.
चालेल.
हा, डाळ आणा, मुग डाळ, काय पण घेऊन ये, तुझा घेऊन ये जा.
हा,
हा, आणतो.
हा, जा, जा.
ठीक आहे.
Cheers. आईला एक बोटाचं ताट झाले, तसं डोकं तडतड तडतड होतंय बघ.
एक बार जिसने थोड़ी सी पी बेहोश हो गया.
मी काय बोलतो माहितीये का?
काय?
आता गाडी तुझी आहे ना, माझी चावी दे, मी चालवतो गाडी.
अरे पण चिकन कोणाला केलेलं आहे का?
चिकन माझ्याकडे आहे, चल तू, मी सांगतो.
ए चालवेल ना नी?
अरे मी जास्त पेलो नाही, मी जास्त पेलोच नाही तर. ती चावी दे माझ्याकडे, चावी दे.
दे, दे, चल.
ही फोर व्हीलर आहे, टू व्हीलर नाही, सांगून ठेवतो. पाठी बसा पटापट.
तू आधी चाल.
थांब थांब, चावी लावतो.
हा, लाव.
हा. लय बसलाव काय रे बघा.
बसलो, बसलो.
हा, जाऊया.
जाऊया. ए, हे काय?
बघताय मंडळी, आजकालची मुलं दारू पिऊन दारूमध्ये किती अधीन झाले आहेत. दारू पिऊन गाडी चालवून एखाद्या प्रमाण अपघाताचे प्रमाण खूप वाढले आहे. एखाद्या ठिकाणी अपघात झाला असेल त्या ठिकाणी फोटो व्हिडिओ काढत आहेत, पण त्या अपघातामध्ये ज्या माणसांचा अपघात झाला आहे त्यांची मदत करून त्यांचा फोटो काढत आहेत. आपला देश स्वतंत्र झाला आहे, पण आजकालची मुलं व्यसनामध्ये अधीन झालेत. धन्यवाद.
चला तर आता आपण पाहूया दृश्य तिसरे.
ए चल गेम खेळू, चल जाऊया.
चल, काय खेळूया बोल.
फ्री फायर का बीजीएम?
नको, पबजी.
पबजी चल. बस चल, बस, बस, बस.
हा, ठीक आहे, चल.
पण मी काय म्हणतो, त्या ओमेश फोन लाव काय?
हा बोलो बोलो, त्याच फोन बोलो.
थांब लावतो. 1 2 थांब थांब, फोन लाव.
मी गेम उघडते.
1 2 3 4 5 6 7 9. हे किती झाले?
माका काय माहिती?
नंबर तोच आहे पण माहिती आहे मला. हॅलो.
हा बोल ना भाऊ कोण्या.
अरे थांब, आधी नाव तर घेतो.
तुझा नंबर माझ्या पाठ आहे, माझ्या मनात आहे बाबा.
हा बस बस बस. मी काय म्हणतो, अड्ड्यावर या आपल्या.
हा येतो येतो.
हा लवकर या.
हा 2 मिनिटं आलो, आलो.
हा हा.
हा ठेव. हा बोल ना रे भावानो.
गेम उघडून दिला.
काय म्हणताय?
अरे गेम खेळूया.
हा आलो.
कस्टम खेळूया का
पबजी उघड, पबजी
हा चालेल चालेल, कस्टमर खेळूया.
कस्टम?
खेळूया.
अरे काय तर खेळूया,
हा
हा चल.
पण खेळूया. हा चल.
ए, मार मार मार, बघ आलो.
ये तो बघ, तो बघ, मार.
ए मारलो मी.
ए
ए, मार मार
ए
रश केला बघ,
मार. काय झाला काय?
मागचं मी, मागचं मी.
रश केला बघ, रश केला बघ.
ए मार.
अरे मार ना तू.
हेड दे, हेड दे.
अरे मार काय तू, मार काय रे बाबा.
तू गेलो. अरे मार ना, काय तू, काय तू पण मारत नाही.
ए तू खेळतोय चल, तू बस तू चल.
परत खेळूया का? परत खेळूया काय? एकदा लाव, एकदा लाव परत एकदा.
हा लाव लाव लाव.
आता जिंकायचा.
हा चिकन डिनर चल.
हा चल. ए, तो बघ, तो बघ, मार.
हे मारलो.
हो दे, हो दे.
आ चिकन डिनर, चिकन डिनर.
अरे वा, संध्याकाळी खाऊया.
शाबास शाबास. संध्याकाळी खाऊ, चालेल, चिकनच खाऊया.
हा.
आपण बघताय ना, आजकालची मुलं किती मोबाईलमध्ये गुंतत चालली असतात. आजूबाजूला काय चाललं आहे त्यांना हे त्यातून वंचित असतात. आपण बघतोय PUBG, rummy, free fire असे वेगवेगळे गेम खेळून त्यातून आपल्याला त्यातील सर्व मुलं गुंतत चालले असतात. त्यातून होणाऱ्या जाणीव नसते त्यांना. उदाहरणार्थ डोळ्यांचे आजार, शारीरिक कमजोरी आणि मेंदूचा आजार इत्यादी.
मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. या स्वातंत्र्यामध्ये दोन बाजू होत्या. एक होती कर्तव्याची आणि दुसरी होती हक्कांची. हक्कांची बाजू तर सर्वांनी घासून पुसून वापरली, मात्र कर्तव्यांची बाजूही तशीच.